नमस्कार. कधी विचार केलाय, मैत्री म्हणजे नेमकं काय असतं? काही नाती इतकी खास, इतकी स्पेशल का वाटतात? आज आपण एका अशाच प्राचीन कथेतून एका अतूट मैत्रीची गोष्ट ऐकणार आहोत. एक अशी गोष्ट जी आपल्याला नात्यांच्या पलीकडे जाऊन विचार करायला लावेल. तर ही कथा सुरू करण्याआधी एक प्रश्न. खरंच मैत्रीचं नातं इतकं घट्ट असू शकतं का की ते एका जन्माच्याही पुढे टिकेल? याच प्रश्नाच्या उत्तराच्या शोधात आपली आजची कथा आपल्याला घेऊन जाणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. आपली गोष्ट सुरू होते श्रावस्तीमध्ये. इथे ना एक गृहस्थ शिष्य आणि एक वयस्कर भिक्खू होते आणि त्यांच्यात होती एक अतूट घट्ट मैत्री. म्हणजे इतकी घट्ट की सगळ्यांच्याच ती नजरेत भरली होती. या दोघांचा ना एक रोजचा नियमच होता, जो कधीच म्हणजे कधीच चुकायचा नाही. त्यांची ही न तुटणारी सोबत साहजिकच बाकीच्या भिक्खूंसाठी एक कुतूहलाचा आणि चर्चेचा विषय बनली होती. त्यांच्या नात्यात एक कमालीचं सातत्य होतं. आता बघा, त्यांचा दिनक्रम कसा होता. रोज सकाळी ते भिक्खू आपल्या मित्राच्या घरी भिक्षा घ्यायला जायचे. मग काय, दोघे दिवसभर मठात गप्पा मारत बसायचे आणि संध्याकाळ झाली की तो मित्र त्यांना शहराच्या वेशीपर्यंत सोडायला जायचा. हा नियम, हा क्रम कधीच मोडला नाही. आता हे सगळं पाहून इतर भिक्खूंना राहावेना. त्यांनी गुरूंना विचारलंच की या दोघांच्या मैत्रीचं रहस्य काय आहे. आणि तेव्हा गुरूंनी एक असा खुलासा केला जो खूपच आश्चर्यकारक होता. ते म्हणाले की या दोन जीवांची ही मैत्री काही आजची नाहीये. गुरु म्हणाले, भिक्षूंनो, हे दोघे फक्त आत्ताच एकमेकांचे इतके जवळचे मित्र नाहीत, ते याआधीही मागच्या जन्मीही असेच जवळचे होते. आणि गुरूंच्या याच शब्दांनी कथेला एक पूर्णपणे नवीन वळण मिळालं. त्यांनी सांगितलं की या मैत्रीची मुळं या जन्मात नाहीयेत, ती खूप खोलवर मागच्या जन्मात रुजलेली आहेत. आणि इथूनच आपली गोष्ट एका वेगळ्या काळात प्रवेश करते. चला तर मग आपणही जाऊया भूतकाळात, बनारसच्या त्या काळात. इथे आपली पात्र वेगळी आहेत. एक आहे राजाचा शाही हत्ती आणि दुसरा एक साधा कुत्रा. आणि त्यांची मैत्री सुरू झाली एका अशा ठिकाणी, अशा परिस्थितीत ज्याचा कोणी विचारही केला नसेल. तर झालं असं की हत्तीच्या तबेल्यात हत्तीच्या खाण्यातून जो काही भात खाली पडायचा तो खाऊन या कुत्र्याचं पोट भरायचं. आणि इथूनच या दोघांची ओळख झाली. हळूहळू ही ओळख इतक्या घट्ट मैत्रीत बदलली की ते एकमेकांशिवाय राहूच शकायचे नाहीत. इतके जवळ आले की तो कुत्रा चक्क हत्तीच्या सोंडेवर बसून खेळायचा. पण म्हणतात ना, सगळं काही नेहमी चांगलं राहत नाही. त्यांच्या या आनंदी आयुष्यात एक दुर्दैवी वळण आलं. एका गावकऱ्याने माहुताला पैसे देऊन त्या कुत्र्याला विकत घेतलं आणि तो त्याला आपल्याबरोबर घेऊन गेला. आणि बस, त्याच क्षणी त्या दोघांच्या मैत्रीत एक कधीही न भरून येणारी पोकळी निर्माण झाली. आपला मित्र दूर गेल्यावर त्या हत्तीची अवस्था काय झाली असेल? विचार करा. जो हत्ती आधी खेळकर होता, आनंदी होता, तो आता पूर्णपणे खचून गेला होता. त्याने खाणंपिणं सोडलं, आंघोळ करायची सोडून दिली, सगळं काही सोडून तो फक्त एका जागी दुःखात उभा राहायचा.
आता राजाचा आवडता हत्ती, त्याची ही अवस्था बघून राजालाही काळजी वाटू लागली. त्याने आपल्या सगळ्यात हुशार मंत्र्याला, म्हणजेच बोधिसत्वाला, या प्रकरणाचा छडा लावायला पाठवलं. हत्तीला नेमकं झालंय काय हे शोधून काढायचं होतं. बोधिसत्व तिथे पोचले. त्यांनी हत्तीला नीट पाहिलं, तपासलं आणि त्यांच्या एका क्षणात लक्षात आलं की याला शरीराचा कोणताही आजार नाहीये. ही वेदना शरीराची नाहीच, ही तर मनाची आहे. त्यांना पक्की खात्री पटली की हा हत्ती आपल्या जिवलग मित्राच्या विरहाने आतून तुटलाय. तो घास खात नाही, ना भात ना गवत, आणि आता आंघोळीतही त्याला आनंद नाही. मला वाटते तो कुत्रा इतका परिचित झाला होता की हत्ती आणि कुत्रा जीवलग मित्र बनले होते. या शब्दांत बोधिसत्वाने राजाला हत्तीच्या मनाची व्यथा सांगितली. त्यांनी स्पष्ट केलं की हत्तीचं हे दुःख दुसरं तिसरं काही नसून त्याच्या जीवलग मित्राला, त्या कुत्र्याला गमावल्यामुळे आहे. प्राण्यांमधलं हे भावनिक नातं त्यांनी अगदी अचूक ओळखलं होतं. मग बोधिसत्वांनी एक उपाय सुचवला. त्यांच्या सल्ल्यानुसार राजाने संपूर्ण राज्यात दवंडी पिटवली. घोषणा केली की ज्याच्याकडे तो कुत्रा आहे त्याने त्याला ताबडतोब सोडून द्यावं, त्याला कोणतीही शिक्षा होणार नाही. आणि ही घोषणा त्या गावकऱ्याच्या कानावर पडताच त्याने क्षणाचाही विलंब न लावता त्या कुत्र्याला सोडून दिलं. आणि मग तो क्षण आला ज्याची सगळेजण वाट बघत होते. तो कुत्रा धावत धावत थेट हत्तीच्या तबेल्यात परत आला. त्याला पाहताच हत्तीने आपल्या सोंडेने त्याला अलगद उचललं आणि आपल्या डोक्यावर बसवलं. त्या दोघांच्याही डोळ्यात आनंद अश्रू होते. ते होतं त्यांच्या अटूट मैत्रीचे एक अविस्मरणीय पुनर्मिलन. चला, आता पुन्हा एकदा श्रावस्तीमध्ये वर्तमानात येऊया. गुरूंनी ही भूतकाळातली गोष्ट सांगितल्यानंतर त्यांनी या कथेचा धागा वर्तमानातल्या त्या दोन मित्रांच्या मैत्रीशी जोडायला सुरुवात केली. आणि मग गुरूंनी तो शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा खुलासा केला, ज्याने या दोन्ही कथांना एकत्र बांधलं. ते म्हणाले, त्या काळातला तो कुत्रा म्हणजे आजचा हा गृहस्थ शिष्य आहे, तो हत्ती म्हणजे आजचे हे वृद्ध भिक्खू आहेत आणि तो हुशार मंत्री तो दुसरा कोणी नसून स्वतः गुरु होते. आणि यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली की त्या दोन मित्रांमधलं ते अतूट नातं काही फक्त या जन्मापुरतं मर्यादित नव्हतं. ते तर त्यांच्या मागच्या जन्मातल्या मैत्रीचाच एक सुंदर पडसाद होता, जो इतकी वर्ष, इतके जन्म उलटून गेल्यावरही तसाच टिकून राहिला होता. ही कथा संपते, पण एक विचार मागे सोडून जाते. आपल्या आयुष्यातही अशी काही खास नाती असतात, नाही का, जी खूप खोलवर रुजलेली वाटतात, ज्यांचं कारण आपल्याला पटकन समजत नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की कदाचित त्या नात्यांमागेही असाच कुठला तरी न दिसणारा जुना इतिहास दडलेला असेल.